झालेला आहे, पण याच्यावर काम सुरू होणार आहे, कारण याच्यावर काम सुरू झालं नाही आणि मग कशी कशी ईडी लागत नाही ती सुद्धा आम्ही पाहणार आहोत. परंतु हे करत असताना प्रत्येकाने आपापलं घर सांभाळा, आपापला बाजार समितीचा एरिया सांभाळा. समजा अण्णा आहेत इथं, दादा गेले वाटतं तिथे, त्यांनी म्हणजे त्यांनी सुद्धा तिथे लक्ष दिलं पाहिजे. मागच्या वेळेला रघुनाथ शेटनी आणि मी खूप प्रयत्न केला, खूप कागद मिळवले, सगळ्या पावत्या काढल्या, पण या हरामखोराने रातोरात बदलल्या. म्हणजे हा कारभार तो करतो बरं का, त्याला लगेच बाहेर जाऊन तिथल्या शिपायाने सांगितलं हे फोटो काढतायत आणि या पावत्या, कारण ते नाफेडचा प्रश्न होता, कांद्याचा प्रश्न होता. जो कांदा सरकार तिकडून आणायचा, दाखवायचा आणि त्याच्या नावाने आजचा पैसा घ्यायचा, हा व्यवहार चालू होता. मी दिल्लीपर्यंत गेलेली आणि 3 फेऱ्या घातलेल्या आहेत, पण फक्त त्या कांदा आणि नाफेडवर. आणि म्हणून या ठिकाणी इतकं सगळं करत असताना इतक्या गोष्टी आहेत ना, याच्यातला एक एक विषय जर सगळ्यांनी घेतला तर निश्चितपणाने आपण या राक्षसाला इथून काढू शकू. आपण सगळेजण एक झालो तर या ठिकाणी नाही नाही विषय मिक्स नाही. माझं म्हणणं काय, आजचा विषय काय आहे, त्याने आजपर्यंत इतकी पापं केली, त्याचा घडा भरत आला, एकच खडा टाकायचा आहे. किती? एकच खडा टाकायचा आहे, पण तो असा टाकायचा ना की त्याचा कायमचा नायनाट झाला पाहिजे. त्याला जायचंच आहे ना परदेशात, त्याला तिकडे जायचं आहे ना, आमचं घेतलेलं दे. आणि तुम्ही सांगितलं गायरान जमिनी, माझ्या डोक्यात तर असं पण येत आहे की एवढे 5 धरणं झाली, 5 धरणाचे जेवढ्यांच्या जमिनी गेल्या त्यांना काय मोबदला मिळाला नाही. ते धरणांच्या राहिलेल्या जमिनी त्याच्यावरती करू ना आपण. बाजार समितीसाठी लागणारे गोडाऊन असतील, त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज असतील, जे काय करायचंय ते आपण असं शासनाकडे भांडलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. एवढ्या मोठ्या मोठ्या जागा सोडल्या आणि आपण कारण नसताना एवढ्या महागाची जागा आता घेतोय आणि आपण बघतोय रात्रीचा कारभार करतोय. त्या वेळेला 5 वाजता जरी कळलं असतं आपण टाळं ठोकलं असतं, कसा DDR तिथे हा व्यवहार करतोय, कसं काय हे खरेदी करतोय, खरेदी विक्रीचा व्यवहार करतोय, त्याला सोडलं नसतं. परंतु यापुढे ही झालेला व्यवहार चुकीचा आहे आणि तो झालाच नाही पाहिजे, ही सगळी आपल्या सर्वांची भूमिका असली पाहिजे. एकदा हातात घेतला आणि निर्णय पक्का झाला की नाही, आता सोडायचं नाही, काही जाऊ, जीव जाऊ नाही तर काही हो, पण आपल्याला लढा द्यायचा आहे. एवढ्या शहीदांनी आपला जीव गमावला म्हणून तर आपण स्वातंत्र्यामध्ये आलो. मग आपल्या तालुक्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण जे प्रेम दाखवतो, जे आज तुम्ही प्रेम दाखवलं, तुम्हाला माझा सलाम आहे. परंतु हा सलाम करताना पुन्हा गरज पडली आणि पुन्हा आपल्याला एकत्रित जावं लागलं तर मग मंत्री ऐकत नसेल, आपल्याला असं वाटलं की मंत्र्याला ह्याने विकतच घेतलं, मांडीवरच घेतलंय, तर आपण मुरली अण्णा आणि या देशाचे असणारे कृषी सहकार मंत्री अमित शहा दिल्लीला धडक मारायची सुद्धा तयारी ठेवू, सोडणार नाही. कारण हा शिवछत्रपतींचा तालुका आहे. स्वराज्य मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने जिजाऊने आपला मुलगा कसा निर्माण करावा आणि स्वराज्य कसं स्थापन करावं याच्यासाठी जसा लढा दिला तसा लढा आमच्या महिलांनी आज दाखवलं की होय, माझ्या घरातली एक कार्य, एक माल चांगला गेला, टॅमॅटोचे पैसे झाले तर या वर्षी गांजळे मोठा बंगला बांधणार होती, गेले 40 लाख बुडाले. असे कितीतरी लोक आहेत की या वर्षी पैसा होणारच, एवढा चांगला मी माल केलाय, मग मी माझ्या मुलीला 4 दागिने करणार किंवा लग्न करणार, स्वप्न मुलाला इंजिनिअरिंगला टाकणार, हे गेली सगळी मातीमोल झाली. मग आता काय आयुष्यभर हेच पाहत बसायचंय? त्याच्यासाठी आपल्याला आज जे हातात हात घातलाय आणि जी साखळी आपण निर्माण केलेली आहे ती साखळी अशीच अखंडित ठेवा. तुमची साथ आम्हाला अशीच लागू द्या. आणि कोणतरी म्हणाल काय तानाजीजी, मला तुम्हाला विचारायचंय, तुम्हाला विचारायचंय की इथे तुम्ही म्हटलात, तुम्ही म्हणालात ना यांना का तुम्ही अतुलजींचा फोन ठेवताय, तर आपण काय बोललात, मला जो माणूस आवडतो. अहो पण आज या सगळ्याच्या मागे मला पण माहित नव्हतं, इथे त्या दिवशी आंदोलन झालं तेव्हा आक्का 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 म्हटलं, कोण आक्का? मला वाटलं आक्काबाई कोणतरी आहे, नाही म्हटलं त्याचा आक्का अतुल बेनके. मग तिथे का नाही प्रश्न विचारत तुम्ही? माझं म्हणणं असं आहे की नाही नाही, पण ते बंद करा, त्याने बोलायचं नाही असं, त्याच्या लोकांनी कोणी बोलायचं नाही असं. आपण सगळे एक आहोत, आपण सगळे एक आहोत, आपण सगळे एक असल्याशिवाय हा किडा, हा असणारा सांड आपण मारू शकणार नाही. सगळे पक्ष, मनसे असो कोणी असो, सगळे पक्ष एकत्र आपण आहोत. सगळे पक्षाविरहित आपण शेतकऱ्याची मुलं आहोत. आणि रामभाऊ म्हणाले की हे नेते मंडळी, अहो आमचं म्हणणं आहे धरा की एकदा तुडवा की चांगला, मग आम्हाला पण वाटेल. कारण जोपर्यंत नेत्याची साथ मिळत नाही, जोपर्यंत तो पुढे येत नाही, तोपर्यंत आपण नुसता गप्पा मारतो. माझं म्हणणं आहे की याच बाजारात उद्या जर मिटिंग आहे, खाली आल्याबरोबर तुडून काढू, गाडी फोडून टाकू. आहे का हिंमत? आम्ही खूप फोडल्या जिल्हा परिषदेमध्ये, इथे काय घाबरणार नाही. तुम्ही सगळे हा म्हणा, उद्याच्या उद्या कार्यक्रम लागला म्हणून समजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद ताई. थांबा एक मिनिट थांबा. तुमच्या.